कोल्हारगोटी राज्य महामार्गावर सुगाव फाट्यावर मोटारसायकल आणि चारचाकी पिकअप गाडीचा भीषण अपघात झालाय. आज रात्री 11 वाजून 15 मिनिटांनी हा अपघात झाल्याची माहिती मिळते. अकोले तालुक्यातील जामगाव येथील भाऊसाहेब ज्ञानदेव पथवे हे सिदवड फाटा येथून येत असताना सुगाव फाट्यावर हा अपघात झाला आहे. या अपघातात संगमनेर तालुक्यातील सावरचोळ येथील शंकर रंगनाथ गांडाळ यांचा उपचारापूर्वीच मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. तर भाऊसाहेब पथवे यांच्या पायाला गंभीर दुखापत झाल्यानं अकोले शहरातील साई केअर हॉस्पिटलमध्ये त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. सुगाव फाट्यावरील स्थानिक नागरिक विकास वाकचौरे आणि इतर नागरिकांनी मदत कार्य करत वाहने रस्त्याच्या बाजूला केली असून वाहतूक सुरळीत करून दिली आहे. अकोले पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून पुढील तपास अकोले पोलीस करत आहेत. प्रतिनिधी Ganesh Awari, MH Marathi, Akole, Ahmednagar.